नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तर आज एकदम भन्नाट recipe मी तुमच्याशी शेअर करते. तर गावाकडे ना अशा पद्धतीच्या recipe बनवल्या जातात. गवारीची पातळ रस्सा भाजी आणि काळ्या मसाल्यातली बनवून दाखवणार आहे. अगदी गावरान चवीची, खूप भन्नाट लागते, खरं सांगते तुम्हाला. आणि नक्की तुम्हीसुद्धा बनवून पहा, कारण आता बाजारातसुद्धा गवार स्वस्त झालेली आहे थोडी, त्यामुळे नक्की आणून पहा आणि करून पहा. तर आता इथे गवार घेतलेली आहे मी निवडून स्वच्छ अशी आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर त्याच्यामध्ये आता पाणी घालायचं आणि गॅसवरती ना एक अर्धी गवार शिजवून घ्यायची, म्हणजे ना अर्धी शिजली पाहिजे आणि अर्धी आपल्याला नंतर वाटण घातल्यानंतर शिजवून घ्यायचे. हिरव्या मिरच्या घेतलेत, त्यानंतर कारळे असतात ना ते घेतलेत, धणे घेतलेत, खोबरं घेतले आणि शेंगदाणे घेतले आणि लसूणसुद्धा घेतलेला आहे. हे सगळं मी अगोदर भाजून घेतले आणि आपल्याला ना हे आता बारीक मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे थोडं थोडं पाणी घालून. आणि यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालायची, म्हणजे आपल्या रश्श्याचा कलर जो आहे तो अगदी अप्रतिम येईल. थोडीशी ना कोथिंबीरसुद्धा घालून घेऊयात आणि वाटून घेऊयात थोडं थोडं पाणी घालून. तर इथे पाहू शकता छान असं वाटण तयार झालेलं आहे काळ्या मसाल्याचं. आणि आता इथे गवारसुद्धा अर्धी आपली शिजवून घेतलेली आहे आपण पाण्यामध्ये छान अशी. आता आपल्याला फोडणी द्यायचं आहे, तर गॅस बंद करूया आणि हे गवारीतलं पाणी ना ओतून द्यायचं आहे आपल्याला. तर काय करायचं आहे, आता गॅसवरती कढई ठेवलेली, इथे मी गरजेनुसार तेल घातले, त्यामध्ये मोहरी आणि जिरी घालून घ्यायचं. छान अशी तडतडली की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कांदा लसूण मसाला. गरजेनुसार तुमचा जो घरगुती मसाला असेल तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर इथे मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे, थोडीशी हळद पावडर घातलेली आहे आणि मसाला ना थोडा कमी टाकायचा आहे, कारण आपल्या हिरव्या मिरच्यासुद्धा आपण त्याच्यामध्ये घातलेल्या आहेत. तर थोडासा कढीपत्ता घालायचा स्वच्छ असा धुवून आणि छान असं परतून झालं की तेलामध्ये काय होतं, तेलामध्ये मसाले टाकले ना छान अशी तरी येते. आणि हा मसाला जो आपण वाटण तयार केलं आहे ते त्याच्यामध्ये घालून छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर अगोदर मिक्स करून घेऊयात आणि तेल सुटेपर्यंत परतून घेऊयात. तर अशाच ना गावरान चवीच्या छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खूप सोप्या पद्धतीने मी तुमच्याशी recipe शेअर करत असते आणि तितक्याच चविष्ट देखील. तर छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण अर्धी शिजून घेतलेली गवार यामध्ये घालून घ्यायची आहे. तर यामध्ये घालून घेऊयात आणि पाहू शकता शिजलेली आहे. थोडीशी आपल्याला फक्त रशामध्ये शिजवून घ्यायची, जेणेकरून तो रस्सा त्या गवारीच्या आतपर्यंत पोचला जाईल. आणि छान असं मिक्स करून घेऊया. आणि गरजेनुसार याच्यामध्ये तुम्ही पाणी घालायचं आहे. तुम्हाला जर इतकी दाटसर हवी आहे तर तुम्ही इतकंच पाणी घालून तुम्ही करू शकता. तर यामध्ये ना गरजेनुसार पाणी घालायचं आणि चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. तर गरम पाणी घालायचं म्हणजे काय होईल, कलर छान येतो रश्श्याला आणि चवही छान लागते. तर यामध्ये गरजेनुसार आता मीठ घालून घ्यायचं आहे. आणि हे पाहू शकता इतकं पाणी ओतलेलं आहे मी आणि तशीसुद्धा छान लागते. अशी मसाल्यात आहे ना वाटणामध्ये मसाला सुकी अशी ती पण छान लागते, नक्की तशीसुद्धा ट्राय करा. चवीनुसार मीठ घातले. आता याला आहे ना दणकून चांगली उकळी आणायची आणि एक 5-7 मिनटं उकळी आल्यानंतर शिजवून घ्यायचं.
तर उकळी आल्यानंतर एक 5-6 मिनटं शिजवून घेतलं आहे मी, इथे पाहू शकता. आणि थोडासा रस्सासुद्धा आपला आटलेला आहे आणि गवारीमध्ये छान असा रस्सा मुरलेला आहे, पाहू शकता. इथे आपली गवारीची रस्सा भाजी तयार झाली आहे काळ्या मसाल्याची आणि किती मस्त तरीसुद्धा आलेली आहे, पाहू शकता. तर आपण प्लेटिंग करूयात. आता याबरोबर खाण्यासाठी मी काय काय केलं आहे ते इथे ज्वारीची भाकरी बनवलेली आहे, त्याबरोबर खाण्यासाठी थोडीशी भेंडी, लोणचं आणि त्याचबरोबर इथे शेंगदाण्याची चटणी. तर recipe आवडली असेल तर लाईक नक्की करा आणि शेअरसुद्धा करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.